नमस्कार मंडळी, तर कशा आहात तुम्ही? तर ह्या आठवड्यात मान कापायच्या तावडीतून जास्तीत जास्त बीबी करन्सी गोळा करण्याचा हा टास्क आहे आणि या टास्कमध्ये दोन टीम्स या बनवण्यात आल्या आहेत. या टास्कमध्ये प्रत्येक टीममध्ये तीन तीन जोड्या आहेत. पहिल्या टीममध्ये आहेत निकी, अभिजित, पॅडीदादा, घनश्याम, वैभव आणि डीपीदादा. तर दुसऱ्या टीममधील तीन जोड्या आहेत अंकिता आणि वर्षाताई, सूरज आणि जान्हवी, अरबाज आणि आर्या यांची. तर आता या तीन तीन जोड्यांमध्ये हा टास्क रंगणार आहे. प्रत्येक टीममधील एक एक जोडीने मान कापायच्या गुहेत जाऊन जास्तीत जास्त बीबी करन्सी गोळा करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि आता त्याच दरम्यान उद्या आपल्याला या टीम्समध्ये राडा होताना दिसणार आहे. अंकिता आणि घनश्याम यांच्यामध्येही हातापाई होताना दिसून आली. तर या दोन टीम्सपैकी तुमचा सपोर्ट कुणाला आहे ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.